कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला Ramtek Loksabha गेल्या काही वर्षांपासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये एकीकृत शिवसेनेचे उमेदवार कृपाल तुमाने हे मोठ्या फरकाने येथून निवडून आले. मात्र आता राजकीय समीकरणं बदललेली असताना रामटेकमध्ये काय होणार असा प्रश्न विचारण्यात येतोय. पाहूया.
प्रभू श्रीरामाच्या चरण स्पर्शानं पावन झालेलं रामटेक. वनवासाच्या काळात प्रभुराम, सीता आणि लक्ष्मण या ठिकाणी आल्याचं पुराणात सांगितलं गेलंय. याच नावानं नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळख आहे. नागपूर शहराच्या चारही बाजूनं वेढा घातलेल्या या मतदारसंघामध्ये सध्या शिंदेंच्या शिवसेनेचे कृपाल तुमाने खासदार आहेत. या लोकसभा निवडणुकीत तुमाने यांच्यासह इतरही इच्छुक उमेदवारांची चर्चा मतदारसंघामध्ये रंगली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून कृपाल तुमाने यांची उमेदवारी भक्कम मानली जाते. त्यांना हॅट्रिकची संधी मिळणार का हा प्रश्न आहे. 2019 साली पराभूत झालेले काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यावेळी सुद्धा इच्छुक आहेत. उत्तम कापसे हे ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष असून त्यांचंही नाव इच्छुकांच्या यादीत आहे. विधान परिषद सदस्य आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रकाश गजभिये सुद्धा स्पर्धेत आहेत. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत तर भाजपातर्फे माजी जिल्हाध्यक्ष अरविंद गजभिये यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. परंपरेनं एकमेकांविरुद्ध लढणारे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस या जागांचं काय करणार हा मोठा प्रश्न आहे. भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जागा वाटपात अडचण नसल्यानं प्रथम दर्शनी तरी चित्र समोर दिसतंय. भाजपाची ताकद ओळखूनच खासदार कृपाल तुमाने शेवटच्या टप्प्यात शिंदे यांच्यासोबत गेले. खासदारकीच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये रामटेकमध्ये अनेक विकास कामं केल्याचा तुमाने यांचा दावा आहे.
मी मतदारसंघामध्ये खासदार म्हणून गेल्या 10 वर्षात माझ्या मतदारसंघाचा विकास कसा होईल, एम्प्लॉयमेंट जनरेशन कसं होईल, आमच्या युवकांना रोजगार कसा मिळेल आणि शेतकऱ्यांसाठी काय योजना आम्ही काढू शकतो त्याकरता सतत प्रयत्न केला. म्हणजे ज्यामध्ये स्टेट हायवेला आम्ही जे कन्वर्ट केलं त्यामध्ये 2724 करोड रुपयाचा निधी मी त्याकरता केंद्र सरकारकडनं खिचून आणला आणि आता आम्ही जवळपास 300 करोड रुपये त्या ठिकाणी पर्यटनाकरता दिलेले आहे. ते सुद्धा 300 करोड रुपये मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडनं आणले आणि उत्तम दर्जाचं पर्यटन स्थळ आम्ही त्या आंबोऱ्याला आता बनवतो आहे.
अमरावतीप्रमाणेच रामटेक मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि अमरावती यवतमाळप्रमाणेच या जागेसाठी सुद्धा काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत रस्सीखेच अपेक्षित आहे. या मतदारसंघात शिवसेनेची फार मोठी ताकद नाही. फुटीमुळे असलेल्या शक्तीचं विभाजन झालंय. या तुलनेत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद अधिक आहे. जिल्हा परिषद, बहुतेक पंचायत समित्या, बाजार समित्या यासोबतच काटोल, उमरेड आणि सावनेर हे Vidhansabha मतदारसंघ आघाडीच्या ताब्यात आहेत. महाविकास आघाडीचे नेते एकत्र लढल्यास तुमानेंना आव्हान देण्याचा विश्वास व्यक्त केला जातोय.
पक्षप्रमुख जे ठरवतील तेच सगळ्या आमच्या परिवाराला, शिवसेना परिवाराला आम्ही तेच आदेशाचं पालन करतो आणि तेच पालन करून आम्ही समोर जाणार.
ही लोकसभा कारण ही रिझर्व्ह आहे, तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीतून येतात, तुम्ही लढवण्यास तयार आहे का? कारण की आता संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख पदही तुम्हाला दिले.
पक्षाचा आदेश जो असेल ते मी मान्य करीन आणि माझा परिवार म्हणजे पक्ष, मी पक्षाच्या बाहेर कधी जाणार नाही.
मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचं प्राबल्य आहे, अशा मतदारसंघामध्ये, राखीव मतदारसंघामध्ये आपण जर थोडा प्रयत्न केला आणि लोकांना जर आपण कन्व्हिन्स केलं तर आपल्याला चांगलं काम करता येईल. माझं असं मत आहे की मागील 10 वर्षामध्ये जे खासदार निवडून आले आणि म्हणजे 2 टर्म, या 10 वर्षामध्ये या मतदारसंघाचा अजिबात विकास झालेला नाही किंवा लोकसभेत तसे प्रश्न उपस्थित करण्यात आले नाही. खासदाराचं काम काय असते? आपल्या मतदारसंघातील प्रश्न लोकसभेत मांडणे, लोकसभेमध्ये त्याच्यावर चर्चा घडवून आणणे आणि लोकसभेतून काही पैसा योजनांच्या माध्यमातून, विशेष सहाय्याच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात आणणे. पण तसं काही झालेलं आपल्याला दिसत नाही.
Ramtek Loksabha मतदारसंघाकडे जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी आमचे अगोदरपासून तुल्यबळ असं मतदान त्या ठिकाणी होतं. मग उमरेडचे मग त्या ठिकाणी डॉक्टर पराते असो किंवा मग रमेश बंग असो किंवा त्या ठिकाणी आमचे सरस्वी नेते त्या ठिकाणी अनिल बाबू देशमुख साहेब असो, हे सगळे मतदारसंघ हे बालेकिल्ले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा शरदचंद्र पवार साहेबांचं मानणारे. आणि पवार साहेबांना मानणारा प्रत्येक मतदारसंघात त्या ठिकाणी असा बरोबरीने त्या ठिकाणी मतदार आहे आणि निश्चितच प्रयत्न करायला काही हरकत नाही.
रामटेकमध्ये यापूर्वी कुणीही सलग तीनदा विजय मिळवून हॅट्रिक नोंदवलेली नाही. खासदार कृपाल तुमाने यांचा जनसंपर्क दांडगा असला तरी त्यांना पुन्हा संधी मिळेल का हा प्रश्न आहे. पर्यटन उद्योगाच्या मोठ्या संधी, खनिज संपत्ती असूनही नियोजनामुळे मतदारसंघाचा विकास होऊ शकलेला नाही. बेरोजगारी, अपुरं सिंचन, असमतोल विकास हे सुद्धा मतदारसंघातले महत्त्वाचे मुद्दे आहेत. Ramtek Loksabha मतदारसंघाचं गणित काय आहे समजून घेऊया.
मतदारसंघ 1957 साली अस्तित्वात आला. 1984 आणि 1989 माजी पंतप्रधान PV Narasimha Rao या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. 1998 पर्यंत काँग्रेसला बालेकिल्ला आणि 1999 साली सुबोध मोहिते शिवसेनेचे खासदार झाले. 2009 साली मतदारसंघ अनुसूचित जाती अर्थात SC साठी राखीव झाला. 2019 लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या कृपाल तुमाने यांना 5,97,126 मतं मिळाली. 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या किशोर गजभिये यांना 4,70,343 मतं मिळाली. काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक Vidhansabha मतदारसंघ या ठिकाणी आहेत. काटोलमधून शरद पवार राष्ट्रवादीचे अनिल देशमुख आमदार आहेत. सावनेरमधून काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार आमदार आहेत, जे सध्या निलंबित झालेत. उमरेडमध्ये काँग्रेसचे राजू पारवे आमदार आहेत. हिंगणा आणि कामठीमध्ये भाजपाचे आमदार आहेत. रामटेकमध्ये अपक्ष आशिष जयस्वाल Mahayuti सोबत आहेत. Mahayuti आणि महाविकास आघाडीची ताकद विधानसभेत तुल्यबळ ठरेल. सध्या भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भात भाजपाचे बडे नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यासारख्या नेत्यांनी नागपूरच्या ग्रामीण भागात विशेष लक्ष घातलंय. तर अनिल देशमुख, सुनील केदार ही महाविकास आघाडीची नेते मंडळी या भागात महाविकास आघाडीची खिंड लढवतायत. आता रामटेकमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी कुणाला उमेदवारी देणार यावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, रामटेक.